दिनांक 20/3/2025 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या दरम्यान गाजरवाडी शिवारात अनोळखी चार इसामाने फिर्यादीच्या घरात अनधिकृत प्रवेश करून त्यातील तिघांनी काळ्या रंगाचे कपडे घातलेले व एकाने पोपटी रंगाचे कपडे घातलेले अशांनी त्यांच्या हातात लोखंडी कोयता हातात घेऊन चौघांपैकी दोन अनोळखी आरोपी यांनी फिर्यादीच्या पत्नी दुबाई आणि नातू आयुष यांना दाबून धरले व दुसरे दोन अनोळखी इसामानी फिर्यादीस दाबून धरून आरडाओरडा केला, तर तिघांना पण कोयत्याने मारून टाकू असा दम देऊन फिर्यादीच्या तोंडाला चिकटपट्टी लावण्याचा प्रयत्न करून फिर्यादीस झटापट करीत असताना झटापटीत आरोपीच्या हातातील लोखंडी कोयत्याने फिर्यादीच्या हातावर मारून अपखुशीने दुखापत करून धाक दाखवून लुटमार करण्याचा प्रयत्न केला म्हणून निफाड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा वरिष्ठांच्या आदेशानुसार सदर घटनेतील अज्ञात आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी निफाड पोलीस ठाण्यास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, तपासी अंमलदार निकम व तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्यातील फिर्यादी यांच्याकडे चौकशी करून त्यातील अज्ञात आरोपींचा परिसरात शोध घेतला असता व घटनास्थळाचे बारकाईने निरीक्षण केले असता काही संशयित हालचालीवरून सदर आरोपी या आसपासच्याच असल्याचा तर्क लावून तपास सुरू केला. तपास पथकातील पोलीस हवालदार अनिल शेरेकर व पोलीस शिपाई विनोद जाधव अशांनी एका आरोपीचा चाकण पुणे येथे शोध घेऊन दुसऱ्या आरोपीस विंचूर येथून आणून त्यानुसार तपास सुरू असताना संशयित आरोपींची सखोल चौकशी करून गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. वरील आरोपीकडून विंचूर, निफाड व चोरीच्या एकूण 5 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपीचे इतर साथीदारांचे नाव निष्पन्न झाले असून त्यांचा शोध घेणे चालू आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील, तपासी अंमलदार विश्वनाथ निकम, पोलीस हवालदार किरण ढेकाळे, कपालेश्वर ढिकले, अनिल शेरेकर, संजय वाघ, रवींद्र बारहाते, पोलीस नाईक नितीन सांगळे, सारिका जाधव, मनीषा गायकवाड, पूनम शिंदे, पोलीस शिपाई विनोद जाधव, राजेंद्र दरोडे, धनंजय जाधव, स्वप्नील शिरसाट, योगेश आव्हाड, विक्रम लहाने तसेच नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेकडील तांत्रिक विश्लेषण कर्मचारी प्रदीप बहिरम, हेमंत गिलविले यांच्या पथकाने वरील गुन्ह्यातील संशयित आरोपी व गुन्ह्यातील कोयता व 5 मोटरसायकल असे एकूण 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल 24 तासाच्या आत हस्तगत करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक निकम हे करीत आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.